नमस्कार. नांदेडमध्ये रामनगर येथील राम मंदिरात रामनवमी अतिशय जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी महिला भजनी मंडळांनी राम आएंगे हे गीत खूप सुंदररित्या सादर केले. भजनी मंडळांनी सर्व रामभक्तांना या गीताने मंत्रमुग्ध केले. ठीक बारा वाजता आरती झाली व तदनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा अनेकांनी लाभ घेतला.
आज अ, आपल्या रामनगर सोसायटी हाऊसिंग सोसायटी हनुमानगडमध्ये अ, महाप्रसादाचं आयोजन आहे. आरती झाल्याच्यानंतर महाप्रसाद चालू होईल. अ, आम्ही हे उपक्रम आज अ, जवळपास दोन हजार एकोणीसपासून राबवतो. दोन हजार चौदा ला स्थापनेचा हे आहे आमचं. दोन हजार एकोणीसपासून आपण अ, मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्याच्यानंतर, म्हणजे म, कळस स्थापना हे झाल्याच्यानंतर दोन हजार एकोणीसपासून हा उप
साधारण श्रीराम मंदिराची स्थापना, या मंदिराची स्थापना चौदा साली झाली आणि ज्याप्रमाणे नाव रामनगर आहे त्याची प्रेरणा घेऊन आम्ही रामाचं मंदिर इथे स्थापन केलं. बाजूलाच हनुमान मंदिर पण आहे. पण याची मूळ जे गाभा आहे तो आमचे जे काही सिनियर मेंबर आहेत त्यांच्या स्वयंप्रेरणेने आम्ही हे स्थापन केलं आणि साधारण या कॉलनीच्या आजूबाजूच्या लोकांचं एक हे एक आकर्षणाचं केंद्र आहे आणि तेव्हापासून आम्ही भंडारे किंवा सार्वजनिक आरत्या हे सगळे अरेंज करतो. आणि आपले दोन हजार म्हणजे मागच्या याच्यामध्ये जे आपण रामललाची स्थापना झाली अयोध्येला, त्याच्यानंतर आपण ही प्रथम आपली हे आहे म्हणजे हा महोत्सव आहे आणि जरूर आम्ही याच्यामध्ये जास्तीत जास्त स्वयंप्रेरणेने भाग घेऊ आणि चांगल्या चांगल्या प्रकारे आम्ही ते साजरा करू. जय सियाराम, जय सियाराम.